नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये चिवळीच्या भाजीचे तुरीच्या डाळीचे aatharvade करू. त्याकरिता एक वाटी तुरीची डाळ पातेल्यामध्ये घालते. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तुरीच्या डाळीऐवजी तुरीचा कळणाही वापरू शकता. पाणी काढून घेते. परत पाणी घालते. भरपूर पाण्याने स्वच्छ धुवून घेते. कळणा घेतला तर धुतल्यानंतर रोळून घ्यायचा. त्यात बारीक खडे असतात. पाणी काढून घेते. यात डाळीच्या वर दोन इंच पाणी राहील एवढे पाणी घालून भिजत घालायचे. ही बघा चिवळीची भाजी आहे. अगोदर भाजीमधील मुळं काढून घेतले. ही भाजी भरपूर पाण्याने धुवून घेऊया. यात गवत व रेती भरपूर असते. या भाजीची इतर भाजीसारखी लागवड केली जात नाही तर आपोआपच भाजी उगवते. यात रेती असल्यामुळे दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. धुतलेली भाजी टोपलीमध्ये काढते. परत भाजी पातेल्यामध्ये घालते. भरपूर पाण्याने धुवून घेते. जास्तीच रेती असेल तर भाजी पाण्यामध्ये दहा पंधरा मिनिट भिजत घालायची. ही बघा भाजी धुवून झाली. टोपलीमध्ये उपसून घेते. टोपलीमधील पाणी निथळू द्यायचं. या पाण्यात रेतीचे कण दिसतात. नंतर याचे vade करू. तोपर्यंत डाळ बघू. डाळ एक ते दीड तासात भिजली. डाळ जास्ती वेळ पाण्यात भिजवू नये. प्रेस केली की दबते. डाळ धुवून घेते. टोपलीमध्ये उपसून घेते. टोपलीमधील पाणी निथळू द्यायचं. चिवळीची भाजी निवडून घेऊया. पानांचा गुच्छा तोडायचा. ही भाजी बारीक असल्यामुळे निवडायला वेळ लागतो. या दांड्यांना आंबट चव असते. ही भाजी अशी निवडायची नसेल तर हातावर घेऊन अधर हाताने असे घासायचे. हे बघा, पानं पडतात व दांड्या वेगळ्या निघतात. दांड्या काढून घ्यायच्या. मी दांड्या घालणार आहे त्यामुळे भाजी चिरून घेते. दांड्यामध्ये आंबट चव असते. आथरवड्यांना चव छान येते. यात दही किंवा आंबट काहीच घालणार नाही. मिक्सरमध्ये अर्धा इंच आलं घालते. आलं थोडं ठेचून घेतलं. लसूण सात आठ पाकळ्या, जिरे एक चमचा, चार पाच हिरवी मिरची मिक्सरमध्ये घालून बारीक करते. थोडं खालवर करते. परत फिरवून घेते. छान बारीक झाले. उन्हाळ्याची थंड व शांत पोटाला दहावा देणारी भाजी आहे. डाळ कोरडी झाली. यातच डाळ घालून बारीक करते. थोडं फिरविले की डाळ खालवर करायची. परत मिक्सरमध्ये फिरवून घेते. खालवर करते. यात पाणी मुळीच घालू नये. यात थोडी चण्याची डाळ घालू शकता. हे बघा, डाळ बारीक झाली. काढून घेते.
उरलेली डाळ आहे ही पण घालून बारीक करते. डाळ अगदी कोरडी झाल्यावरच बारीक करायची. जर पाणी असेल व लवकर हवी असेल तर सुती कापडाने पुसून फॅन खाली थोडा वेळ सोकत घालायची. थोडी खालवर करते, परत बारीक करते. डाळ पातेल्यामध्ये काढते. यात एक कांदा बारीक चिरून घेतला तो घालते. तिखट दीड चमचा, मीठ चवीनुसार, हळद पाव चमचा, गोडनिंब, कोथिंबीर घालते. चिवळीची भाजी घालते. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने दोन वाटी चिवळीची भाजी घालते. मिक्स करते. चिवळीची भाजी थंड असते. पाच दहा मिनिट तशीच ठेवते. aatharvade इडली कुकरमध्ये करू. इडली कुकर ठेवला. यात एक लोटी पाणी घालते. झाकण ठेवून उकळी येऊ देते. तोपर्यंत इडली प्लेटला तेल लावूया. मिश्रणामध्ये दोन चमचे तेल घालते. मिक्स करते. याचे vade करू. हाताला थोडे तेल लावते. मिश्रणाचे गोळे करून प्रेस करायचे. इडली प्लेटमध्ये ठेवूया. कुकरमधील पाण्याला उकळी आली. इडली प्लेटा ठेवू. झाकण लावते. पाच ते सात मिनिट वाफ येऊ देते. पाच ते सात मिनिटांनी बघू. चमच्याच्या दांडीला चिकटत नाही म्हणजे शिजले आहे. गॅस बंद करते. पाच मिनिटांनी प्लेटा काढू. परत पाच मिनिट झाकून ठेवते. थंड झाल्यावर aatharvade काढायचे. गरम काढू नये. हे aatharvade आथरावरही करता येतं. आथरावर कसे करायचे ते सांगते. हे vade कुकरमध्ये न ठेवता पातेल्यामध्ये पाणी घालायचे. कापड घट्ट बांधायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर कापडावर vade ठेवायचे. त्यावर झाकण ठेवायचं. झाकणामधून वाफ जायला नको असे नेटके झाकण ठेवावे. पाच ते सात मिनिटांनी बघायचे. aatharvade शिजतात. हे बघा, थंड झाले की लगेच निघते, चिकटत नाही किंवा तुटत देखील नाही. छान वाफ आली. सरकविले की अगदी अलगद निघते. हे वाफवलेले aatharvade असेही नुसतेच खाऊ शकता किंवा परत तळून खाता येते. पाण्याला उकळी आली. परत आहे ते vade ठेवते. तव्यावर तेल घालूया. यावर vade ठेवून थोडे होऊ द्यायचे. कोरडे थंड vade तव्यावर ठेवते. गरम vade चिकटतात. दोन तीन मिनिट होऊ देते. पलटवून घेते. लालसर तांबूस होऊ द्यायचे. पलटविते. दुसऱ्याही बाजूने होऊ देते. दोनही बाजूने छान झाले. काढून घेते. परत तव्यावर vade घालू. तेल टाकून फ्राय करायचे म्हणजे तव्याला चिकटत नाही. हे chivlichya bhajiche aatharvade तयार झाले. हे vade सॉससोबत खाऊ शकता. भातासोबत vade व कढवलेले तेल असेही वडा भात खाता येतो किंवा भातावर कढवलेले तेल व vade असेही सर्व करता येतं.